कभी खुशी कभी गम ना जुदा होंगे.
अगो पापलेटवाली होशील का
फक्त आपल्याला दोन रावस लागल्यात त्यासोबत.
माझे मनान भरली कौरी.
हे बघा दोन रावस, एक सरगा भेटलाय याच्यात.
अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली कौरी.
अर्धा किलो नसेल पण मस्त मोठी साईज आपल्याला भेटले. तो थोडासा बारका आहे, भारी एकदम वाटते समोरची बघायला. मोबाईल मध्ये एवढा हे नाही दिसत, दिसत असेल पण जसं मला दिसते तसं नसेल दिसत.
नाक्याला भाडा आंबाड्यावर चांदणी, त्या वयनी घातली सायलीची, त्या वयनी घातली सायलीची. कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे काना.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका धमाकेदार व्लॉग मध्ये. तर मंडळी, खूप दिवसानंतर आपला मासेमारीचा आज व्लॉग येणार आहे आणि आज आपण चाललोय ते म्हणजे सर्ग पापलेट मासेमारी करायला. आणि बघूया काय आज आपल्याला भेटते आणि व्लॉग तुम्ही पण नक्की एन्जॉय करा. खूप त्याच्यासाठी खास पापलेट सर्ग्यांचे व्हिडिओ म्हणजेच मासेमारीचा व्लॉग घेऊन आलोय. खोल समुद्रात पोहोचलोय आपण. हे बघा, आता सगळ्यात पहिले आम्ही जाळं टाकायला सुरुवात केलंय. अं, किती जाळं आहेत मामा?
एकूण चार माग आहेत.
चार मागे. एक मांग कितीचा?
पाच झालांचा.
पाच जालांचा एक माग आणि तसेच चार आहेत.
अगं पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. लक्ष्मी हाराची जोरी दिसतले भारी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी.
सकाळचं मंडळी आता वाजलं सहा आणि आम्ही अजून थांबलोय. हे बघा, तिघ जण आम्ही बसलोय इथं, चौघ जण. आणि समोर बघते जाळं टाकलेले. अर्धा तास जसा होईल, अर्धा तास जास्त होईल तसं आपण ते जाळं उठवायला आता सुरू करू. थांबलोय. सगळं आपण जे एवढं चालू होतं एकदम ते सगळं आता टाकून मोकलावून चांगलं बसलोय. थोड्या वेळात जाळं उठवायला सुरुवात करू परत. आणि बघू सर्ग सर्ग पापलेट तेच एक बोलतो मामा आपण.
पावटी पावटी पावटी
बाव बावटी बावटा ना, बावटी.
हा पावटा पावटा.
पहिला बावटा, पहिला बावटी आपण उचलायला आता सुरुवात केली. पहिला जाला आपण वडायला आता सुरुवात केली. तनुष आणि मामा आता जाल खेचायला सुरुवात करतोय. पाच जाल्याचा पाच जाल्याचा एक माग आहे, तो पहिले आता उठवायला आपण सुरुवात केलंय. आणि इथं जवळपास आता डॉल्फिन आपल्याला दिसलेली. सर्गा खावायला येते ना मामा ती डॉल्फिन सर्गा खावायला येते.
हा सर खावा लागले.
आणि एकू सरगा नाही त्याच्यात आपल्याला भेटलाय. हे काट्या भेटल्या फक्त. मामा बोलते डॉल्फिन बोलते गेलाय तो खाऊन गेलाय ना मामा, शंभर टक्के. सरगा सरग्यानो आलता तो डॉल्फिन आणि तो शेवटला आम्हाला जिथं आम्ही उचलला ना तिकडच आम्हाला दिसला तो. इकडच्या याचा पूर्ण साफ करत आलाय मला वाटते. आता या बघू काय भेटते याच्यान. पहिले मांगन तर काय काहीच नाही भेटलाय, काट्या वगैरे आहेत फक्त.
चांदीची जोडवी मासोली वाणी, कुलकुलतान झांजर पायामंदी, कुलकुलतान झांजर पायामंदी. उचटाचेची सँडल जोडीला चप्पल, आणीन तुला मी बाटाची.
चला दुसरा झाला, आता आपण उठवायला सुरुवात केलंय. आता या जाल्यामध्ये आपल्याला काय भेटते ते बघायचं आहे. पहिला जाला आपला रिकामा गेला.
चांदीची जोडवी मासोली वाणी, कुलकुलतान झांजर.
तर मंडळी दुसरा तिसरा झाला म्हणजे तिसरा मांग वाढायला घेतला तेव्हा आपल्याला पहिला सरगा लागला. या साईडला बघताय बोनी तरी झाली आपली सरग्यांची. फरक जास्त पडलाय कारण का काल पाऊस पडलाय त्यामुळेच ना मामा फरक पडलाय. काल पाऊस रात्री भरपूर पडत होता त्यामुळेच फरक पडलाय आणि फरक पण जाम मोठा लगेच पडला. आता तिसरा मांग आपण वडायला सुरुवात केली तेव्हा तो एक सरगा आपल्याला भेटलाय. मंडळी बघते आपल्याला दोन रावस लागल्यात त्यासोबत. हे बघा दोन रावस, एक सरगा भेटलाय याच्यात आणि दोन रावस. बाकी आपले जाला आता वडायला सुरुवात. आता काहीतरी आपल्याला मच्छी लागायला सुरुवात झाली. आणि या साईडला पूर्ण आहे तो रावसचा झालाय, पूर्ण आहे तो. आणि ह्यो सरग्यांचा झालाय. वडा वडा पण आलाय आपल्याला एक वडा.
चांदीची जोडवी मासोली वाणी, कुलकुलतान झांजर पायामंदी, कुलकुलतान झांजर पायामंदी. उचटाचेची सँडल जोडीला चप्पल, आणि तुला मी बाटाची, आणि तुला मी बाटाची. माझे मनान भरलीस कौल.
किती अर्धा असेल?
नाही बघ, पकड पकड.
हा ओके ओके, ऐसा पकडायचा. अर्धा किलो नसेल पण मस्त मोठी साईज आपल्याला भेटले. तो थोडासा बारका आहे. हा बघा, याची साईज थोडी मोठी आहे. आणि आपल्याला आता आता मासामारी सॉरी सॉरी आता आपल्याला मासे भेटायला सुरू झालेत. आणि हे बघा कसली चमकते स्किन, स्किन बघायची कसली चमक. तुम्हाला दिसत नाही एवढा मोबाईल मध्ये क्लिअर, पण तुम्ही समोरची मी बघते ना तर खूप मस्त चमकते. पडला रावस. हाताला किती हे लागले त्याचा, हातावरची समजत असेल. मस्त फ्रेश फ्रेश आपल्याला ताजा ताजा सरगा पापलेट भेटला या साईडला. दोन जाल दोन जाल आम्ही वडून ठेवलेत. आता यो तिसरा जाल आपण आता वडायला सुरुवात केले. बघूया, एक जाल ऑलरेडी आपण वडून परत टाकला, त्याच्यानंतर हे दोन जाल वडले, त्याच्यानंतर आता हा तिसरा वाला जाल आपण परत वडायला सुरुवात केले. बघूया आता या जाल्यात या एका मागात आपल्याला किती मावरा भेटते, किती सर्ग लागतात. हे बघा परत आपण जाल आता वडायला सुरुवात केली, पण याच्यात पण आपल्याला काठी आणि एक बारकासा सरगा भेटलाय. हे बघा मस्त जिवंत आहे आणि भारी एकदम वाटते समोरची बघायला. मोबाईल मध्ये एवढा हे नाही दिसत, दिसत असेल पण जसं मला दिसते तसं नसेल दिसत. एकदम भारी गोल्डनिश कलर आहे बघा वरती. अजून आम्ही आता वडतावच झाला यो पाचवा, एक पाच एक झाला असेल, पाचवा मांग असेल म्हणजे यो. टाकता वडताव टाकता वडताव त्याच्यामुळं.
सरगा होता काहीतरी गेला. देवा बोट भरू दे पापलेटानी पापलेटानी. <laughs> दर्या आहे शेवटी, त्याचा दर्याचा काय भरोसा नसते. आज हाय मावरा तर उद्या नाही, काय मामा बरोबर ना? दर्या जे देईल ते आपल्याला घेऊन जायचं असते. काट्या भरपूर लागल्यात पण आपल्याला या साईडला. सर्ग पण येतात आहेत ना असं नाही. पावसाचे पाय सगळे वाट लागले, नाही तर मग मस्त सर्ग होतं काल. काल मामा तरी किती सर्ग भेटले तुला?
शंभर होतं.
शंभर एक होतं. आणि पाऊस पडला म्हणून आज नाही ना. चालेल, पाऊस पडू नको देऊ, मग आपण येऊ परत नक्कीच. हे कुठला मासा आहे?
पाला मग
पाला. पाला मासा भेटला आता आपल्याला जालामध्ये. हे बघा, मस्त मोठी साईज आहे पाला मासा. जाल आपण वडून, म्हणजे जे जाल आपण टाकलेले आहेत तेच आता वडतोय आणि परत टाकतोय. पण आपल्याला पापलेट नाही, पण पाला मासा नक्कीच भेटलाय आता. पाला मासा बोट भरू दे सर्ग्यानी, पाल्या मासानी.
काय नको काय नको
जाम भारी भारी काम पच्चीस.
असं उठून ठेव पण बाजूला किती.
आठ नऊ मिनिटाचा तरी होईल ना ब्लॉग, बस झाला.
आज मावराच नाही भेटला.
हा
आज मावराच नाही भेटला.
टायटल चेंज, दर्यान मावराच नाही. काय जो गाणे दादा शिवाय देईल तिथे.
तर भे परत भेटल्या बोलवीन तुला. हो.
आम्ही
भेटले तरी भांडण
चला मंडळी, ब्लॉग इथंच एंड करते. छोटासाच ब्लॉग होता, जास्त मोठा नाही केला कारण मावराच नव्हता काय दर्यांमध्ये. काल मस्त मावरा भेटला मग मला, शंभर एक सर्ग भेटला. ते व्हिडिओ तुम्हाला मी दाखवते म्हणून मी आज आलतो, पण आज काय नाही भेटला कारण काल पाऊस पडला, रात्री जाम पाऊस पडत होता, त्याच्यामुळं काय भेटला नाही. बाकी तीन सर्ग आणि एक पाला मासा भेटला, चिंबोरा वगैरे तेच काय ते थोडा भेटला. आम्ही तरी पण सारखं कतवेला तरी जाळ टाकलं पण काय भेटला नाही. म्हणून आता सगळे हे बघा जाल वगैरे खेचून चाललोय आता घरी. परत जातानाचा स्ट्रगल दाखवते नाही, मोबाईल आतमध्ये ठेवते आम्ही. ते छोटीशी एक हे आहे, जे छोटीशी होडी आहे ती, त्याच्यावर बसून जातो. तो स्ट्रगल लय भारी होता सकाळी पाच वाजता यायचा तिकडची. नक्कीच आता परत येऊ, मामा बोलवल तर चांगला काय मावरा असेल तेव्हा. पण मामा बोलल आज मावरा आहे, उद्या मावरा नाही भेटला मग विषय तोच होते. बाकी चला भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. हीच ती होडी, याच्यात बसून आपल्याला आता, याला काय बोलता मामा तुम्ही, याला काय बोलता हो?
हं? बोटला पानतून पानतून बोलत बोटला बोलता.
बोटला. <laughs> आता आपल्याला तिथपर्यंत याच्यातच बसून जायचं. सकाळी लय मजा आली, लाटा होत्या खतरनाक, आता लाटा नाहीत.
मोबाईल घेतो.
चला काय मग, कभी खुशी कभी गम काय.
कभी खुशी कभी गम.
<laughs>
नहीं. कभी खुशी कभी गम ना जुदा होंगे. बंदरात मासा बरोबर असं.
काय?
बंदरात मासा बरोबर असं.